श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, शनिवारी आलेली आहे hanuman jayanti आणि hanuman jayanti हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आणि या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी नक्की हा उपाय करून बघा. हनुमान जयंतीचा दिवस जो आहे तर तो आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, संकटे, अडीअडचणी, गरिबी ज्या काही आहेत तर त्या सगळ्या दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी जर आपण काही खास करून प्रभावी सेवा केला, उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. कारण की बघा, हनुमानजीची कृपा आपल्यावरती संपूर्णपणे राहते. बघा, hanuman jayanti जी आहे तर ती चैत्र पौर्णिमेला साजरी केली जात असते आणि हा पौर्णिमेचा उपाय आहे. आणि बघा, आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी आपण हा जो उपाय आहे तर तो नक्कीच करायला हवा. आता बघा, तुमची मुलं खूप चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असेल, कुणाचं ऐकत नसेल, मोठ्यांना उलट सुलट उत्तरं देत असतील, बोलत असतील किंवा मुलं व्यसनाधीन झालेली आहेत, मुलं आधी चांगली होती परंतु अचानक काहीतरी मुलांमध्ये बदल तुम्हाला दिसून यायला लागले आहेत, मुलं वाईट मार्गाला लागलेले आहेत, अशा अडचणीमध्ये तुम्ही हा उपाय जो आहे तर तुमच्या मुलांसाठी आवर्जून करू शकता. बघा, अभ्यासामध्ये मन लागत नाही, मुलांचा अभ्यास म्हटलं की मुलांना कंटाळा येतो, कंटाळा करतात, अभ्यासाला नको म्हणतात. किंवा बघा, कधी कधी असंही होतं की मुलं अभ्यासात खूप हुशार असतात परंतु अचानक काहीतरी होतं आणि कोणीतरी बोलून जातं की तुमची मुलं खूप छान आहेत, खूप हुशार आहेत, तुमचा मुलगा मुलगी आता बघा जो जी काय असेल ती, आणि असं म्हटल्यामुळे काय होतं तर काहीतरी जी निगेटिव्ह ऊर्जा असते, काही दोष असतात तर ते आपल्या मुलांना ला लाग लागू शकतात. मग मुलं अचानक अचानकपणे अभ्यास करायचं सोडून देतात. हुशार असलेली मुलं देखील अभ्यासामध्ये मागे पडायला सुरुवात होते. तर अशा परिस्थितीमध्ये देखील तुम्ही हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करू शकता. किंवा मुलांचं चांगलं शिक्षण झालेलं असतं आणि त्यांना नोकरी ही वेळेवरती मिळत नाही. जी काही मुलं आपल्या मुलांच्या आपल्या मुला काही ही जी काही मुलं आपल्या मुलांच्या मागे असतात तर ती देखील पुढे जातात आणि चांगली प्रगती करू करायला सुरुवात होते. मग बघा, आपल्याला नैराश्य येतं, आपण निराश होतो, आपल्या मनामध्ये येतं की आपण एवढं करून का आपल्या सोबत असं होत असतं, वाईटच होतं, आपलं चांगलं का होत नाही. तर हा मुलगा किंवा मुलगी माझ्यापेक्षा मागे होती आणि अचानकपणे त्यांना नोकरी लागली, त्यांना चांगला जॉब मिळाला, त्यांना चांगल्या पगाराची नोकरी मिळाली. असं का होते? तर बघा, काहीतरी शक्ती आहे ह्या असू शकतात किंवा काहीतरी वास्तुदोष, पितृदोष जे आहे तर ते लागलेले असतात आणि त्यामुळे काय होतं की आपली प्रगती जी आहे तर ती कुठेतरी थांबते. आता वास्तुदोष म्हणजे काय तर बघा, प्रत्येकाचंच घर वास्तुशास्त्राप्रमाणे असेल हे सांगता येत नाही किंवा प्रत्येकाचंच घर स्वतःच असेल हे देखील सांगता येत नाही. सर्व्हिस निमित्त काही कारणाने आपल्याला बाहेरगावी शहरामध्ये राहावं लागतं. बघा, आपण जेव्हा भाड्याच्या घरामध्ये राहतो आपल्याला पाहिजे तसं मिळत नाही. त्यामध्ये ज्या घरामध्ये वास्तुदोष असू शकतात ते आपण दूर करू शकत नाही किंवा ते बदलू शकत नाही. तिथले जे काही वास्तुदोष आहे किंवा जे काही वास्तुशास्त्राप्रमाणे आपण काही करू शकत नाही, मग असे छोटे मोठे उपाय तुम्ही करू शकता जे अगदी अतिशय अत्यंत प्रभावशाली मानले जातात. मग बघा, तुम्ही कुठेही राहत असाल तरी देखील हे वास्तू दो दोष जे आहेत तर ते दूर होतात आणि तुमच्या प्रगतीमधल्या अडीअडचणी जे काय आहेत तर त्या दूर होत असतात. त्याच त्याचबरोबर पितृदोष का लागतो तर काहीतरी सेवा आपल्याकडून, आपल्या आधीच्या पिढीकडून किंवा आपल्या घरातील इतर लोकांकडून राहिलेला असतात किंवा काहीतरी सेवा चुकलेल्या असतात, त्यामुळे बघा पितृदोष हे आपल्याला ला लागत असतात. बघा, त्याचा परिणाम आपल्या मुलांना भोगावा लागतो, त्यांची प्रगतीत खुंटते. त्यामुळे वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, काहीही कारणामुळे आपल्या मुलांची जी प्रगती आहे तर ती थांबलेली असेल किंवा मुलांच्या आयुष्यामध्ये काही विचित्र गोष्टी घडत असेल, बघा नक्कीच या उपायामुळे ते थांबणार आहे. कारण चैत्र पौर्णिमेचा दिवस आणि हनुमान जयंतीचा दिवस हा जर उपाय तुम्ही या अशा प्रकारे केला, hanuman jayanti दिवशी म्हणजे चैत्र पौर्णिमेला जर हा उपाय केला तर बघा त्याचा जो प्रभाव आपल्या मुलांच्या जीवनावरती खूप चांगला पडतो. जे काही दोष नजरबाधा लागलेली आहे तर ती सगळे दूर होत असतात आणि आपल्या मुलांची भरभरून अशी प्रगती हो होत जाते. बघा, मुलं सतत आजारी पडतात, काही ना काहीतरी त्यांना होत असतं. एखादं मूल सारखं आजारी असतं किंवा घरामध्ये सातत्याने आजारपण असतं, तर त्यासाठी पण तुम्ही मुलांसाठी हा उपाय करू शकता. का आता उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कारण पौर्णिमेच्या दिवशी पौर्णिमा जी असते तर ती तेव्हा त्या रात्री चंद्र जो आहे तर त्याच्या सर्व कलांनी पूर्ण असतो. हा जो दिवस असतो पौर्णिमेचा तर तो अतिशय अत्यंत प्रभावशाली असा दिवस मानला जातो. कोणता उपाय तुम्ही तुमच्या कोणत्या इच्छापूर्तीसाठी किंवा कामासाठी कराल त्यामध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळतं. त्यामुळे बघा या दिवशी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. आता शनिवारी आलेली आहे hanuman jayanti म्हणजे चैत्र पौर्णिमा. बघा हा दिवस आपल्याला अजिबात वाया जाऊ द्यायचा नाही. या स दिवसाचं आपल्याला म्हणजेच काय तर संधीचं सोनं जे आहे तर ते करून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला वेळ सांगते, शनिवारी चैत्र पौर्णिमेच्या दिवशीच म्हणजे हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय कधी करायचा आहे तर संध्याकाळी सहा नंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही रात्री बारा पर्यंत हा उपाय करू शकता, फक्त दिव दिवसाच करू नका, संध्याकाळी सहा नंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा जो उपाय आहे तुम्ही पाच वर्षापासून जी मुलं असतात ती मोठ्या मुलांपर्यंत हा उपाय जो आहे तर तुम्ही तुमच्या मुलांसाठी करू शकता. मुलांचा एखादा व्यवसाय असेल, व्यवस्थित चालत नसेल, त्यासाठी देखील तुम्ही तुमच्या मुलांचा साठी हा उपाय करू शकता. शनिवारी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी देवघरामध्ये दिवा दिवा लावून घ्यायचा आहे. कुठलाही उपाय करताना देवघरामध्ये दिवा धूप लावून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला हा हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. मुलांना पूर्व पश्चिम असं बसवायचं आहे, दक्षिणेला फक्त तोंड करायचं नाही. या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, आपल्या मुलांना बसवायचं, त्यांना बसायला आसन द्या, त्यावरती त्यांना बसवायचं आहे. आपला मुख्य दरवाजा बाहेर आधी एक दिवा लावू लावून घ्या, धातूचा लावा किंवा पंती लावा किंवा तुमच्याकडे जो दिवा असेल त्या तो दिवा लावून घ्या. त्यामध्ये एक वात टाकायची आहे, तेल टाकायचं आहे. तेल कोणताही वापरू शकता, तिळाचं तेल वापरा, मोहरीचं तेल वापरा किंवा आपण घरामध्ये जे तेल खात असतो ते वापरलं तरी सुद्धा चालणार आहे. आपला मुख्य दरवाजा बाहेर उजवीकडनं किंवा डावीकडनं एक पंती बाहेर ठेवणं शक्य नसेल तर मग घरात कुठेही तुम्ही पंती ठेवू शकता, त्यामध्ये दिवा प्रज्वलित करू शकता. फक्त दक्षिणेला त्याची वात करायची नाही. आता बघा मुलांना बसवायचं आहे आसनावरती, हातामध्ये आपल्याला काळे उडीद घ्यायचे आहे आणि काळे उडीद मुलांच्या डोक्यापासून ते पायापर्यंत आपल्याला सात तीन वेळा उतरवायचे आहे आणि ते आपल्याला त्या प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये उतरून टाकायचे आहे. जे काळे उडीद आहेत तर ते दिव्यामध्ये टाकायचे. जो दिवा आपण मुख्य दरवाजा बाहेर ठेवलेला आहे त्या दिव्यामध्ये आपल्याला हे काळे उडीद जे आहेत तर ते टाकायचे. त्यानंतर परत आपल्याला उजव्या हातामध्ये थोडेसे काळे उडीद घ्यायचे आणि मुलांवरून डोक्यां डोक्यापासून ते पायांपर्यंत परत तीन वेळा उतरवायचे आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला कापूर ठेवायचा आहे, कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्या पेटत्या कापुरामध्ये हे जे काळे उडीद उडीद आपण घेतलेले आहे ओवाळून तर ते त्यामध्ये टाकायचे आहे. उंबरठ्याच्या बाहेर दिवा लावणं शक्य नाही तर मग तुम्ही उंबरठ्याच्या जवळ ठेवा, घरात कुठेही ठेवा किंवा मुलांच्या जवळ तिथे दिवा ठेवला तरी सुद्धा चालणार आहे. तुम्ही काळे उडीद टाकू शकता, काळे आणि जो कापूर आहे तर प्रज्वलित केलेला तर तो तुम्ही उंबरठ्याच्या बाहेर पेटवा आणि त्यामध्ये उतरून झाल्यानंतर हे काळे तीळ, काळे उडीद त्या पेटत्या काप कापरामध्ये तुम्हाला टाकायचे आहे. म्हणजे आता तुम्हाला समजलंच असेल कशा पद्धतीने करायचं आहे. आता तुम्हाला मुलांच्या डोक्यांपासून पायांपर्यंत काळे उडीद घेऊन तीन वेळा उतरवायचे आहे, प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. परत तुम्हाला उडीद घ्यायचे, काळे उडीद घ्यायचे, तीन वेळा उतरून जा जळत्या का कापुरामध्ये जेवढे जळेल तेवढे जळू द्या, बाकीचे जे काही शिल्लक राहील किंवा रक्षा होईल तर ती घराच्या बाहेर फेकून द्यायची आहे. दिवा जेवढा वेळ तेवत राहील तोपर्यंत तेवत राहील आणि दुसऱ्या दिवशी तो वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून टाकायचा आहे. तर अशा प्रकारे आपण हा उपाय केल्यामुळे त्या दिव्याच्या सकारात्मक प्रकाशामध्ये जे काही दोष आपल्या मुलांना लागलेले असतात, जे काही नजरबाधा लागलेली असते तर ती दूर होते. बघा, उडदाचा वापर आपल्याला चैत्र पौर्णिमेला म्हणजेच हनुमान जयंतीच्या दिवशी करायचा आहे आणि त्या दिवशी विशेष म्हणजे शनिवार आहे आणि त्यामुळे उडदाचा जर तुम्ही अशा प्रकारे उपाय केला तर आपल्या मुलांना झालेले सगळे दोष दूर होतात. पितृदोष असेल, वास्तुदोष असतील तर सगळे दूर होतात. त्यामुळे नक्कीच आपल्या मुलांसाठी आईने हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आईला काही कारणामुळे जर हा उपाय करता आला नाही तर वडिलांनी केला किंवा काकूंनी केला, आजींनी केला तरी सुद्धा चालणार आहे. एकापेक्षा जास्त मुलं असतील तर प्रत्येक मुलांसाठी मुलींसाठी आपल्याला वेगवेगळे उडीद जे आहे, काळे तीळ जे आहे तर ते वेगवेगळे घ्यायचे आहे, आपल्याला वेगवेगळे घ्यायचे आहे. लक्षात घ्या की हा जो उपाय आहे तर तो तुम्ही शनिवारी हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्या मुलांसाठी आवर्जून करायचा आहे, आपल्या मुलांची दिष्ट काढायची आहे. तर अशा सांगितल्या प्रमाणे तुम्हाला साध्या आणि सोप्या पद्धतीने ह्या दोन वस्तू ज्या आहेत तर त्या आवर्जून आपल्या मुलांवरून उतरून दिव्यामध्ये जाळायच्या आहेत. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.